एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणो, पितृपक्ष पंधरवड्यानिमित्त तुम्ही माझे भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध कोणी करावे, कसे करावे व का करावे, पितृपक्षात स्वयंपाक कोणी करावा व कोणते पदार्थ करावे, पितृपक्ष श्राद्ध म्हणजे काय, हे व्हिडिओ तुम्ही म्हणजे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, पितृपक्ष पंधरवड्यात कावळ्यालाच का म्हणतात पूर्वजांचे प्रतीक, जाणून घेऊया धार्मिक आणि पौराणिक कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात पितृपक्ष पंधरवड्याला अत्यंत महत्त्वाचा असा पंधरवडा असा मानला जातो. पितृपंधरवड्यात आपल्याला दिवंगत पूर्वजांचे स्मरण करून त्यांना आदरांजली वाहिली जाते. साधारणपणे भाद्रपद पौर्णिमा ते अश्विन कृष्ण पक्ष अमावस्येपर्यंत असा ते पंधरा ते सोळा दिवस असा हा पितृपक्ष पंधरवडा असतो. या काळात लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध घालतात. श श्राद्धविधीमध्ये पितरांना नैवेद्य, पिंडदान इतर इतर धार्मिक विधीसुद्धा केले जातात. तुम्हाला या गोष्टींची माहितीही असेल. हिंदू धर्मात पितृपंधरवड्यात कावळ्यांना नैवेद्य ठेवण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तसेच या प्रथेला खूप असे महत्त्व आहे. पितृपक्षात केलेल्या श्राद्धविधीचे अन्न आपण कावळ्यांना खाऊ घातल्यास पितरांना मुक्ती आणि शांती मिळते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी धारणा आहे. यामुळे पितर प्रसन्न होऊन आपल्या साधकांना आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपण पितृपंड पितृपं पंधरवड्याच्या काळात आपण कावळ्यांना अन्न हे आपण देत असतो. तसेच असे हे अन्न दिल्याने तील साधकांच्या कुंडलीतील पितृदोष हा नाहीसा होतो. पितृदोषापासून त्या त्या व्यक्तींना मुक्ती मिळते. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण पितृपक्षाच्या पंधरवड्यात कावळ्यांना आपण अन्नदान देत असतो. ते अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कावळ्याने अन्न खाल्लं की आपले पितर हे शांत शा त्यांना शांती मिळते आणि त्यांना पितरांना मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी आपल्याकडे धारणा आहे. त्यामुळे आपण पितृपक्षाच्या काळात आपण कावळ्यांना आपण नैवेद्य हा आपण अवश्य देत असतो. तर अशा ह्या पितृपक्षाच्या काळात आपण कावळ्यांनाच अन्नदान का करावे याची माहिती आता आपण पाहूया. कारण हिंदू धर्मात कावळा हे यम यमदूताचे वाहन असे म्हटले जाते. कावळा हे यमदूताचा वाहन आहे असे म्हटले जाते. यमराज हा मृत्यूचा देव आहे असं आपण मानतो. पितृपक्षात पितरांचे आत्मा हा पृथ्वीवर येत असतात. पितृपक्षाच्या पंधरवड्यात पितरांचे आत्मा हे पृथ्वीवर पंधरवड्यात येत असतात आणि कावळ्याच्या रूपात त्या अन्नाचे सेवन करतात. जेव्हा आपण कावळ्याला अन्न देतो तेव्हा असं म्हणलं जाते की आपण आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत असतो आणि त्यांच्या आत्म्याला आपण संतुष्ट करत असतो. म्हणून आपण पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण कावळ्याला आपण हे अन्न देत असतो. तर काही मान्यतेनुसार कावळे देखील पूर्वजांचे दूत मानले जातात. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना अन्न खाऊ घातल्यामुळे आपल्या आपल्या जन्मकुंडलीत काही पितृदोष जर असतील तर ते दूर होतात. त्यासोबत पितरांचा आपल्याला आशीर्वादही भरभरून मिळत असतो. म्हणून त्या आपण पितृपक्षाच्या काळात आपण कावळ्यांना आपण अन्नदान हे अवश्य देवावे आणि कावळा हा पूर्वजांचा प्रतीक असाही मानला जातो. पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण दिवंगत आत्म्याच्या शांतीसाठी आपण पूर्वजांचे आपण श्राद्ध करत असतो. तर अशा स्थितीत आपण यज्ञ केल्यानंतर लोक कावळ्याद्वारे आपल्या पूर्वजांना पाणी आणि अन्न अर्पण करतात. असे म्हणतात की पूर्वजांचा आत्मा या कावळ्यामध्ये असतो राहतो. परंतु देशात कावळ्यांची संख्या कमी झाल्यामुळे पूर्वजांना पाणी आणि अन्न अर्पण करण्यात आपल्याला अडथळा येत आहे असेही म्हटले जाते. पक्षाच्या पंधरवड्यात ज्यावेळेस आपण कावळ्याला अन्न देतो तेव्हा कावळा हा यमराज हा मृत्यूची देवता आहे. जर आपण का कावळा अन्न खातो तेव्हा यमराज हा आनंदी होतो आणि आपला संदेश आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे आपण पितृपक्षाच्या पंधरवड्यात कावळ्याला अन्न हे आपण अवश्य द्यावावे आणि ते हे पूर्वजांचा प्रतीक असे हे आपण त्या त्यानिमित्ताने आपण त्यांना मानत असतो. पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण कावळ्यालाच का अन्न द्यावे याची माहिती आता आपण सुरू करूया. तर प्राचीन शास्त्रानुसार यमाने कावळ्याला वरदान दिले होते की तुला दिलेले अन्न पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देईल. तेव्हापासून ही प्रथा चालू झालेली आहे. त्यामुळे आपण पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण कावळ्यालाच आपण अन्न देत असतो. तशीच ही पौराणिक सुद्धा कथा आहे की जी रामायणामध्ये घडलेली आहे की या कथेमुळे सुद्धा आपण कावळ्यालाच अन्न देतो. तर ती कथा कोणती याची माहिती आता आपण पाहूया. कावळा देखील भगवान रामांशी संबंधित असे मानले जाते, ज्यांचा एक पौराणिक अशी कथा आहे की कथेला आता आपण ह्या सुरुवात करूया. तर कथेनुसार एकदा एकदा एका कावळ्याने माता सीतेच्या पायावर चोच मारली होती. त्यामुळे माता सीतेच्या पायाला जखम झाली. माता सीतेला वेदना होत असल्याचे पाहून भगवान राम क्रोधित झाले आणि त्यांनी बाण मारून कावळ्याला जखमी केले.
यानंतर जेव्हा कावळ्याला आपली चूक समजली त्यावेळी त्याने माता सीता आणि भगवान श्रीराम यांची माफी मागितली. भगवान श्रीरामाने लगेच कावळ्याला माफ केले आणि असे वरदान दिले की तुझ्या की आता तुझ्याद्वारेच पितरांना मोक्ष मिळेल. तेव्हापासून आपण पितृपक्षाच्या कावळ्यां कावळ्यात पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना आपण भोजन देण्याची परंपरा आपल्याकडे सुरू झालेली आहे आणि आपण ह्या कावळ्यालाच पूर्वजांचे असे प्रतीक मानतो आहेत. अशा ह्या कारणांमुळे आपण पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण कावळ्याला अवश्य असे भोजन द्यावे आणि कावळ्याला आपण तृप्त करावे. कावळ्याला तृप्त करणे म्हणजे आपल्या पूर्वजांना तृप्त आणि मोक्ष मिळतो अशी ही मान्यता आहे. तर प्रत्येकाने पितृपक्षाच्या का काळात कावळ्याला अन्न द्यावावेत. तर अशी माझी छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.